muramba मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या भागात आपण पाहतो की इकडे आरू ही तिच्या मित्राबरोबर बोलत उभी असते. रमा ही तिला एकटक बघत असते आणि मनात म्हणत असते, माझी लेक किती मोठी झाली बघता बघता, पण जवळ जाऊन सांगूही शकत नाही तिला की मी तुझी आई आहे. असं वाटतंय जवळ जावं, घट्ट मिठी मारावी तिला आणि सांगावं मी तुझी आई आहे, खूप लाड करावे तिचे. मग रमा आरोहीच्या जवळ येते आणि म्हणत असते हाय. त्याबरोबर आरू म्हणते मॅम तुम्ही. त्याबरोबर आता खरं तर रमाला आरोहीच्या तोंडून मॅम ऐकून जरा वाईट वाटतं. तर आरोही म्हणत असते मॅम तुम्ही नका ना काढू माझ्या बाबाला कामावरून प्लीज. त्याबरोबर लगेचच आता इकडे ती म्हणायला लागते की अगं हो हो, पण मी का काढू तुझ्या बाबाला कामावरून, मी असं काहीही नाही करणार आहे. त्याबरोबर पुढे ती सांगत असते की तुझा बाबा खूप छान स्वयंपाक बनवतो, ते एवढं चांगलं काम करतात. मग त्याबरोबर आरोही म्हणत असते मॅडम तुम्ही ना खरोखर खूप चांगले आहात, म्हणजे माझ्या आई. आता आई ह्या शब्द बोलताना ती तोंडातल्या तोंडात वाक्य थांबवते आणि म्हणते माझी आई जर असती ना तर तीसुद्धा तुमच्यासारखीच असली असती. त्याबरोबर लगेचच आता रमा ही आरोहीला मिठी मारते. आता ती तिला जवळ घेते आणि खरं तर अगदी मनापासून रमाने आरोहीला मिठी मारलेली असते. इतक्यात त्या ठिकाणी अक्षय येतो. अक्षय आरोहीला रमाच्या मिठीत बघतो आणि चिडतो. तो आरोहीला म्हणतो आरू चल, उशीर होतोय. आरोही लगेचच आता रमापासून मागे येते. आता अक्षय तिचा हात धरतो आणि तिला घेऊन चाललेला असतो. तर रमाचा पदर हा आरोहीच्या बॅगमध्ये अडकलेला असतो. लगेचच अक्षय येतो आणि रमाचा पदर आरोहीच्या बॅगमधून काढतो. आता लगेच अक्षय हा आरोहीला म्हणतो उशीर होतोय ना, जा वर्गात, तू सुद्धा जा रे राज. त्याबरोबर राज आणि आरोही दोघंही आता तिकडनं थेट क्लासरूममध्ये निघून जायला लागतात. तर आता हे सगळं बघून रमाला थोडं वाईट वाटतं आणि अक्षयचा जरा रागही येतो, पण रमा आता काही बोलत नाही. तर अक्षय हा रमासमोर हात जोडतो आणि तिला म्हणत असतो की मॅडम प्लीज पुन्हा आमच्या आयुष्यात नका येऊ, माझ्यापासून आणि माझ्या मुलीपासून लांब राहा आणि माझ्या मुलीला त्रास देणं बंद करा. नाही कारण काय आहे ना, तुम्हाला फरक पडत नसेल पण आम्हाला पडतो ना. आधीच एकदा आम्ही रस्त्यावर आलो आहे, पुन्हा आता आम्हाला रस्त्यावर आणू नका प्लीज. आणि मग आता अक्षयने असं म्हटल्याबरोबर रमा म्हणत असते पण मी फक्त. त्याबरोबर लगेचच अक्षय म्हणतो प्लीज पुन्हा नको, आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची गरज नाही आहे तुम्हाला. तर लगेचच त्या ठिकाणी पिऊन येतो आणि पिऊन अक्षयला सांगत असतो की साहेब तुम्हाला अण्णासाहेबांनी बोलवले. अक्षय म्हणतो हो आलो. आणि मग लगेचच वॉचमन तिकडनं निघून जातो. अक्षय लगेचच रमाकडे बघतो आणि म्हणत असतो तक्रार केली वाटते लगेच, जाऊ दे. आणि मग तो आता काही न बोलता पटकन अण्णासाहेबांच्या केबिनमध्ये येतो. आता अण्णासाहेब हे लगेचच सिरियसली त्याला विचारतात, मी इथे तुम्हाला का बोलवलं आहे हे माहीत असेलच ना देवधर, कल्पना आहे काही? त्याबरोबर लगेचच आता अक्षयला वाटतं की रमाने काहीतरी तक्रार केली असेल. तो म्हणतो की हो साहेब, हे बघा, त्यासाठी तुम्ही मला कामावरून कमी केलं तरीही चालेल. त्यावर लगेचच आता अण्णासाहेब म्हणतात, नाही ते काय करायचं, कामावरून कमी करायचं की नाही त्याचा आपण नंतर विचार करू, पण तुमच्या नातेवाईकांपैकी कोणीतरी शाळेत येतं आणि हा असा काहीतरी गोंधळ घालतं. त्याबरोबर लगेचच अक्षय म्हणतो, त्याच्याबद्दल बोलताय तुम्ही? त्याबरोबर लगेचच अण्णासाहेब म्हणतात की हो अर्थात. मग लगेच अक्षय हा आता त्या दुसऱ्या साहेबांकडे बघतो. अक्षयने त्यांना विनंती केलेली असते की तुम्ही प्लीज अण्णासाहेबांना काहीही सांगू नका. त्याबरोबर आता त्यांच्याकडे अक्षयने बघितल्यावर अण्णासाहेब लगेचच म्हणायला लागतात, त्यांच्याकडे असं बघू नका, त्यांनी मला काहीही सांगितलेलं नाही आहे, पण तुम्ही विसरताय का आपल्या शाळेत कॅमेरे आहेत आणि कॅमेरे कधीच खोटं बोलत नाहीत. तुमचे वडील इथे आले आणि त्यांनी दारू पिऊन हा असा तमाशा केला, किती चुकीची गोष्ट आहे ही. ही फक्त एक शाळा किंवा एक वास्तू नाही आहे, तर हे माझ्यासाठी मंदिर आहे देवधर, कळलं तुम्हाला? त्याबरोबर लगेचच अक्षय म्हणतो, हो साहेब, चुकलं आमचं. त्याबरोबर आता पुढे लगेचच दुसरे साहेब म्हणायला लागतात, सर पण यांना कामावरून कमी नका ना करू, अहो हे किती चांगलं जेवण बनवतात, आपली मुलं आणि आपला स्टाफ किती मनापासून खातात. त्याबरोबर लगेचच अण्णासाहेब म्हणतात की हो, मुलांनाच नाही तुम्हालाही जेवण आवडतं ते कळून चुकलं आहे आम्हाला, तुम्हाला ह्यांच्या हातचं जेवण आवडतं म्हणूनच तर तुम्ही हा सगळा प्रकार घडला ते मला सांगितलं नाही. नाही, ही गोष्ट खरी आहे की तुम्ही उत्तम स्वयंपाक बनवता, सगळं छान करता, पण याचा अर्थ असा होत नाही ना की तुमच्या घरच्यांनी यायचं आणि इथे हे असे काहीतरी फालतू उपद्व्याप करायचे. त्याबरोबर लगेचच अक्षय म्हणत असतो, माफ करा साहेब, माझ्या वडिलांनी जे काही केलं ते चुकीचं होतंच आणि मी तुम्हाला शब्द देतो, पुन्हा माझ्या वडिलांकडून ही अशी चूक होणार नाही, पुन्हा ते इथे येणार नाही आणि पुन्हा असा काहीच तमाशाही इथे होणार नाही. हवं तर मी माफीही मागतो त्यासाठी तुमची, मला खरंच माफ करा, पुन्हा असं होणार नाही याची मी स्वतःहून काळजी घेईन. त्याबरोबर अण्णासाहेब म्हणतात की ठीक आहे, तुम्ही उत्तम आचार्य आहात, उत्तम स्वयंपाक करता आणि तुम्ही जर आता एवढी खात्री देताय तर ठीक आहे, तुमच्यावर विश्वास ठेवायला सुद्धा आम्हाला काही हरकत नाही. बरं, माझं आता तुमच्याकडे एक वेगळं आणि महत्त्वाचं काम होतं, मला तुम्हाला काही वेगळं काम द्यायचं होतं आणि त्यासाठी वेगळा तो कन्व्हेन्ससुद्धा मी तुम्हाला देईन. त्याबरोबर लगेचच अक्षय म्हणतो, हो हो साहेब चालेल ना, अहो तुम्ही 25 कामं सांगा मला, माझी काहीच हरकत नसेल कधी काम करायला, तसंही मला पैशांची खूप गरज आहे. त्याबरोबर लगेचच आता अण्णासाहेब म्हणतात की ग्रेट, मग काम असं आहे की माझ्या एकुलत्या एका मुलीचा साखरपुडा आहे आणि त्या साखरपुड्याचं जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट मी तुम्हाला देतोय. त्याबरोबर अक्षय म्हणतो, जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट? आता अक्षयच्या लक्षात येतं की रमाच्या साखरपुड्याचं हे जेवण बनवायचं आहे. त्यामुळे अक्षय म्हणतो की नाही साहेब, माफ करा मला, पण मी हे कॉन्ट्रॅक्ट नाही घेऊ शकत. त्याबरोबर लगेचच आता अण्णासाहेब म्हणतात, अहो आत्ताच म्हणालात ना की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घ्याल म्हणून काम करायला तयार आहात आणि आत्ता म्हणताय की नको आहे म्हणून. त्याबरोबर अक्षय म्हणत असतो, हो साहेब, पण काय आहे ना, मी लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट नाही घेऊ शकत. ते आत्तापर्यंत मी कधीच अजून म्हणजे लग्नाचं वगैरे काही कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं नाही आहे ना, त्यामुळे मी असं म्हटलं. सॉरी साहेब, पण मला हे काम खरंच करायला नाही जमणार. त्याबरोबर लगेचच आता अण्णासाहेब हे अक्षयला म्हणतात, हे बघा देवधर, मला असं वाटतं की तुम्ही एकदा पुन्हा विचार करा आणि मग तुमचा निर्णय मला सांगा, शांतपणे विचार करून घ्या एकदा. त्यावर आता अक्षय हा तोंडातल्या तोंडात पुटपुटतो, आता जर तुम्हाला अशीच परीक्षा घ्यायची असेल तर घ्या. आणि मग तो म्हणतो, ठीक आहे साहेब, मी हे कॉन्ट्रॅक्ट घ्यायला तयार आहे, मी करेन सगळं, तुमच्या मुलीच्या म्हणजेच रमा कर्णिक आणि साईच्या लग्नाच्या जेवणाची तयारी, काळजी नका करू. त्याबरोबर लगेचच आता ते म्हणतात की ठीक आहे, मग मी तुम्हाला सगळं बाकीचं सविस्तर व्यवस्थित सांगेनच आणि पैशाची काळजी तुम्ही करू नका, तुम्हाला तुमच्या कामाचा योग्य तो मोबदलासुद्धा दिला जाईल. त्याबरोबर अक्षय म्हणतो, हो साहेब चालेल. त्याबरोबर पुढे ते पुन्हा म्हणतात, आणि हो, पुन्हा तुमच्या घरच्यांनी इथे येऊन असा कोणत्याही प्रकारचा तमाशा करता कामा नये आणि जर पुन्हा ही अशी चूक झाली तर मग मात्र मला वेगळ्या पद्धतीने सुद्धा विचार करावा लागेल, लक्षात ठेवा देवधर. त्याबरोबर अक्षय लगेचच म्हणतो, हो साहेब, व्यवस्थित लक्षात राहील आणि पुन्हा असं काहीही इथे घडणार नाही याचीसुद्धा आम्ही खात्री देतोय तुम्हाला. त्यावर लगेचच आता ते म्हणतात की ठीक आहे, आता तुम्ही जर एवढी खात्री देताय तर आम्ही खरोखर विश्वास ठेवतो, विश्वास ठेवायला हरकत नाही. आणि मग आता ते अक्षयला म्हणतात की आता येऊ शकता तुम्ही. खरं तर अण्णासाहेबांनी अक्षयला ऑर्डर दिलेली असते खरी, अक्षयने ती स्वीकारलेलीही असते, पण रमाला मात्र अजूनही यातली काहीही कल्पना नसते. तर आता तो जो दुसरा सर असतो तो म्हणायला लागतो, खरंच साहेब तुम्ही देवधरांना ऑर्डर देऊन खूप चांगलं काम केलं, देवधर खूप उत्तम स्वयंपाक बनवतील, ते उत्तम आचारी आहेत. त्याबरोबर लगेचच आता इथे अण्णासाहेब म्हणतात, हो मलाही त्याची कल्पना आहे. तर दुसरीकडे राधा ही आता साफसफाईची कामं करत असते आणि मध्येच ती आता कॉफी आणून देते इरावती आत्याला. इरावती आत्या कॉफी तिला ठेवायला सांगते टेबलावरती. राधा पुढे काम करायला सुरुवात करते. आता ती इरावती आत्याला विचारते, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? इरावती आत्या विचारते, काय विचारायचं आहे बोल. त्यावर ती म्हणते, म्हणजे काल आरू म्हणत होती अक्षय साहेबासनी बी येत असेल ना कधीतरी रमा वहिनींची आठवण, कशा होत्या हो त्या? नाही म्हणजे एकदा सोडून जरी गेल्या असल्या तरीसुद्धा कधीतरी येतेच की गेलेल्या माणसाची आठवण. एकदा तुम्ही जर दाखवला असतात आरूला फोटो, त्याबरोबर मग मात्र आता इथे इरावती आत्या चिडते. इरावती आत्या म्हणते, गप्प बस, जास्त बोलू नकोस. आणि ती काही मेलेली वगैरे नाही आहे, सोडून गेली म्हणजे काही वर नाही गेलेली, ती सोडून गेलेली आहे म्हणजे ती एका दुसऱ्या परपुरुषाबरोबर पळून गेली आहे. स्वतःचं ते असं जन्माला आलेलं बाळ तिने असं माझ्या हातावरती दिलं आणि परपुरुषाबरोबर निघून गेली. का तर तिला पैसा हवा होता, ऐशोआराम हवा होता, प्रॉपर्टी हवी होती आणि तिला ते सगळं आपल्या घरात मिळत नव्हतं म्हणून ती अशी निघून गेली, कळलं तुला? त्याबरोबर हे ऐकून राधाला जरा वाईट वाटतं. तर राधा म्हणते, माफ करा. त्यावर लगेचच इरावती आत्या म्हणते, आणि ही कॉफी नको आहे मला, मला दुधाची कॉफी हवी, जा पटकन चल दुधाची कॉफी घेऊन ये. त्याबरोबर लगेचच आता राधा होकार देते आणि तिकडनं दुधाची कॉफी आणायला निघून जाते. तर आता एवढ्या वर्षांनंतर अक्षयला जर रमाची आठवण आली तर ते चालणार नाही असा विचार इरावती आत्याच्या मनामध्ये आलेला असतो. त्यामुळे आता इरावती आत्या ही जरा चलबिचल झालेली असते. तिने तिच्या हातातलं जे मॅगझिन असतं ते खाली ठेवलेलं असतं आणि ती आता विचार करते की नाही, काहीही झालं तरी अक्षयला रमाची आठवण येता कामा नये, मग त्यासाठी अगदी अगदी मला काहीही करावं लागलं तरीसुद्धा मी करायला तयार आहे. काहीही झालं तरी अक्षय पुन्हा रमामध्ये गुंतता कामा नये. त्याबरोबर आता पुन्हा एकदा राधा तिकडे कॉफी घेऊन आलेली असते. ती कॉफी ठेवते टेबलावरती आणि पुन्हा एकदा तिची तिची आपली कामं करायला सुरुवात करते. तर दुसरीकडे आता मात्र इरावती आत्या ह्या सगळ्यातून मार्ग कसा काढता येईल, काय करता येईल, म्हणजे आपल्याला रमा आणि अक्षयला वेगळं करता येईल, ह्या सर्व गोष्टींच्या विचारामध्ये गुंतलेली असते. तिचं कॉफीकडे सुद्धा स्वतःच्या लक्ष नसतं. तर दुसरीकडे आपण पाहतो रमा ही सुद्धा आता विचार करत असते. तिला अण्णासाहेबांचे सतत बोललेले शब्द आठवत असतात. अगं हो, माहिती आहे मला आता की माझं वय झालं आहे, म्हणूनच तर आता मी तुम्हा दोघांच्या लग्नाची इतकी घाई करतोय ना. एकदा का तुम्हा दोघांचं लग्न झालं, तुमचा सुखाचा संसार बघितला, माझ्या नातवंडांबरोबर खेळलो की मग माझं मन भरेल, मग माझी काही हरकत नाही तू काहीही केलंस तरी. तर अक्षयने सुद्धा रमासमोर हात जोडले होते आणि त्याने रमाला सांगितलं होतं की प्लीज आमच्या आयुष्यातून आता लांब जा, पुन्हा जवळ येऊ नका. तर रमा आता मनात म्हणत असते, काय चुकलं अण्णासाहेबांचं, त्यांनी माझ्याकडे जी अपेक्षा दाखवली ती योग्यच होती की. आणि तसंही आता मी सुद्धा अक्षयच्या आयुष्यातलं एक असं पान आहे जे पुन्हा कधीच त्या पुस्तकामध्ये जोडलं जाऊ शकत नाही आणि आता मला पुन्हा त्याच्यात जोडायचंही नाही आहे. जो माणूस आपल्या बायकोला ओळखू नाही शकला तो काय दुसऱ्याला समजून घेऊ शकतो. इतक्यात त्या ठिकाणी आता साई आलेला असतो. रमा मनात म्हणतच असते, आता फक्त माझ्याजवळ माझी दोन हक्काची माणसं आहेत, साई आणि अण्णासाहेब. त्या दोघांना मला माझ्या आयुष्यातून दूर नाही लोटायचं. जर आता मी पुन्हा मागे गेले तर मी साईचं प्रेमही गमावून बसेन आणि अण्णासाहेबांचा विश्वासही. साई तिकडे आलेला रमाच्या लक्षातच आलेला नसतो. साई रमाला हाक मारतो. रमा गोंधळल्यापणी त्याच्याकडे बघते. साई म्हणतो, रमा जर तुम्ही तयार नसाल अजूनही या लग्नासाठी तर माझी काहीच हरकत नाही आहे, आपण थांबू, आपण आणखीन वेळ थांबू. त्यावर रमा म्हणते, नाही साई, मी तयार आहे, खरंच मनापासून तयार आहे मी या लग्नासाठी. तर दुसरीकडे आपण पाहतो की आरूला तिचा मित्र रिसेसमध्ये विचारत असतो, आरू उद्या आपल्या स्कूलमध्ये दहीहंडी आहे, मग तू पार्ट घेणार आहेस का दहीहंडीला? त्याबरोबर आरू म्हणत असते, हो मग मी घेणार आहे ना पार्ट, आणि तुला माहिती आहे का मी वरती चढणार आणि हांडी फोडणार. त्याबरोबर लगेचच आता आरूला आर्था म्हणते, नाही या आरू, तू असं काही करणार नाही आहेस.
तुला माहिती आहे ना अक्षय काकाला किती भीती वाटते या सर्व गोष्टींची, तो तुला कसल्या गोष्टींमध्ये अशा पार्ट घेऊ देत नाही. त्याबरोबर आरू म्हणत असते, ताई प्लीज असं नको ना गं बोलूस, मला घेऊ दे ना गं पार्ट, आणि बाबाला आपण नको ना सांगूया या सगळ्याबद्दल. त्याबरोबर आता लगेचच आर्था म्हणते आरू, त्यावर आरू म्हणते ताई प्लीज दे मला, प्रॉमिस कर की तू बाबाला काहीच नाही सांगणार. आर्था म्हणते बरं दिलं तुला प्रॉमिस, ओके. त्यावर लगेचच पुढे ती म्हणते चला पण आता जेवून घ्या, जेवणं आहेत ना पुढे. त्याबरोबर आरू म्हणते हो चल. तर ती आता तिच्या मित्राला म्हणते तू नाही येणारस का उद्या दहीहंडीला? त्याबरोबर तो म्हणतो अगं मला भीती वाटते, मी एक काम करेन, मी खाली उभा राहीन आणि तुला हाय करेन. त्याबरोबर आरू म्हणते ठीक आहे, मग मी सुद्धा वरतून तुला हाय करेन हां. त्यावर लगेचच आता तो म्हणतो बरं पण चल आता टिफिन खाऊया, हे घे. मग आरूसुद्धा त्याला स्वतःच्या टिफिनमधलं जेवण शेअर करते. आता संध्याकाळी सगळेजण जेवायला बसलेले असतात. तर लगेचच आता इथे तारा म्हणते शी काय जेवण आहे, मला नको आहे, येऊ मला माझ्या डाएटची काळजी आहे. आणि ती लगेचच तिकडनं उठून जाते. तर आता पार्थचं सुद्धा सगळं लक्ष त्याच्या मोबाईलवरती असतं. ही गोष्ट अक्षयला आवडत नाही. अक्षय लगेचच पार्थला म्हणतो पार्थ जेवून घे. पण पार्थच्या दोन्ही कानात ब्लूटूथ असल्या कारणामुळे पार्थला आवाजच जात नाही. अक्षय पार्थला हलवतो आणि म्हणत असतो पार्थ जेवणाचं पान वाढलंय ना पुढ्यात, जरा मोबाईल बाजूला ठेव आणि जरा त्या ताटाकडे बघ, जेवून घे, चल बस, पुढ्यात ताट वाढलंय, सुरुवात कर. त्यावर लगेचच तो म्हणत असतो इव मला नको आहे हे सगळं, माझे मित्र मैत्रिणी रोज कॉन्टिनेंटल, इटालियन, चायनीज असे फूड खातात आणि मी हे सगळं काय खायचं रोज, भाकरी चपाती भाजी वगैरे, मला नको आहे हे सगळं, इरिटेट झालं हे सगळं. आणि मग असं म्हणून तो आता लगेचच तिकडनं निघून जातो. आता मात्र पार्थनेही जेवायला नकार दिलेला असतो. जेवायला फक्त आता उरलेले असतात अक्षय, काका आणि आर्था. अक्षय विचारतो आरोही कुठे आहे? त्यावर आर्था सांगते तिने ठरवलंय की ती होमवर्क कंप्लीट केल्याशिवाय जेवणार नाहीये. त्याबरोबर लगेचच पार्थ असा निघून गेल्यामुळे अक्षय म्हणत असतो बघितलंस, सांग काका कशी लावायची या मुलांना आता शिस्त? आता तर पार्थ आणि तारा मोठे झालेत, त्यामुळे त्यांना शिंग फुटलेत, ते अशी वागायला लागलेत. आर्था काय गं, उद्या तू आणि आरोही मोठ्या व्हाल, मग तुम्हीही अशाच वागणार का? त्याबरोबर लगेचच आर्था नकारार्थी मान हलवते. मग आता लगेचच काका हे म्हणायला लागतात, हे बघ अक्षय, मुलांना जर शिस्त लावायची असेल तर कोणीतरी शिस्त लावणारी या घरामध्ये यायला हवी ना, जी मुलांना हक्काने शिस्त लावू शकेल, जी मुलांना समजावून सांगू शकेल, समजून घेऊही शकेल. कोणीतरी आपल्याला ह्या घरामध्ये आणण्याचा विचार आता करावा लागेल की. त्याबरोबर लगेचच अक्षय म्हणत असतो, काका हे बघ प्लीज, तुलाही माहिती आहे मला पुन्हा तिचं नाव नको आहे ह्या घरामध्ये. त्याबरोबर लगेचच काका म्हणत असतो, अरे मी रमा तिच्याबद्दल नाहीच बोलत आहे, मला माहिती आहे मी तिचं नाव काढलं की तुला त्रास होतो आणि मला तुला त्रास नाहीच द्यायचा, पण मी काय म्हणतो कमीत कमी आता तिच्या रिप्लेसमेंटचा तरी विचार कर ना.
ती नाही पण तिच्या जागी कोणीतरी दुसरी या घरात यायला हवी, जी ह्या सगळ्या घराचा भार उचलू शकेल, जी ह्या मुलांना शिस्त लावू शकेल, जी ह्या मुलांच्या बरोबर त्यांच्या हिशोबाने वागू शकेल. त्याबरोबर लगेचच आता आत्यासुद्धा म्हणते, हो मला पटतंय रमाकांतचं. अक्षय, अरे रमाकांत जे बोलतोय ते बरोबर आहे. आता माझं वय झालं, आता मला ह्या मुलांच्या मागे मागे त्यांच्यासारखं होऊन नाही पळता येणार. आता चार मुलांच्या चार तर आहेत, त्यांना त्यांच्यासारखं समजवणारी, त्यांच्यासारखं होऊन समजवणारी कोणीतरी हवी आहे. मग विचार कर, मी उद्या माझ्या मैत्रिणीच्या मुलीला बोलवलंय. तर आपण पाहतो इथे अण्णासाहेब हे शांताबाईंना सांगतात की रमाला लवकर बोलवा. तर रमा म्हणते आले आले मी आले. मग अण्णासाहेब त्यांना सांगत असतात की उद्या मी तुमच्यासाठी एक गुड न्यूज प्लॅन केली आहे. त्यावर आता साई आणि रमा काय विचारतात, त्यावर ते म्हणतात मी तुमच्या एंगेजमेंटच्या जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट देऊन आलो आहे. त्यावर रमा विचारते कोणाला दिलं आहेत कॉन्ट्रॅक्ट? त्यावर अण्णासाहेब सांगत असतात गेस करा. मग ते दोघं म्हणतात खरंच नाही होत आहे, सांगा ना. मग अण्णासाहेब सांगतात देवधर आहेत ना आपल्या शाळेच्या कॅन्टीनमध्ये जे कुक आहेत त्यांना दिलं आहे मी कॉन्ट्रॅक्ट. त्याबरोबर हे ऐकून आता रमा ही आश्चर्यचकित होते. रमा म्हणते त्यांनी घेतलं कॉन्ट्रॅक्ट? त्याबरोबर लगेचच इकडे ते सांगतात की हो मग घेतलं, त्यांना वेगळं कन्व्हेन्सही देणार आहे मी त्या कामाचं. त्याबरोबर आता इथे लगेचच अक्षय म्हणत असतो आत्या मी कोणत्याही मुलीला वगैरे भेटणार नाही आहे. त्यावर आत्या म्हणते हे बघ अक्षय, मी तुला सांगते की ती उद्या आपल्या घरी येणार आहे आणि तू तिला भेटणार आहेस. मी तुला विचारत नाही आहे की तू तिला भेटायचं आहे तुला की नाही ते, मी सांगते तुला, तुला तिला भेटावं लागेल म्हणजे लागेल, कळलं तुला? त्याबरोबर मात्र आता अक्षय म्हणत असतो आत्या अगं पण. त्यावर आत्या म्हणते अक्षय प्लीज, पण नाही आणि काही नाही, तुला तिला भेटणं भेटणं आहे. त्याबरोबर मग मात्र अक्षय काही आर्ग्यू करत नाही. आत्या म्हणते गुपचूप जेवून घे. तर आता इथे आर्था आणि आरू या दोघीजणी बोलत बसलेल्या असतात. आरू अर्थाला म्हणत असते ताई प्लीज नको ना गं सांगू बाबाला. आर्था म्हणत असते नाही सांगणार, पण आरू काकापासून ही गोष्ट लपवून तू चूक करतेस असं मला तरी वाटतंय. तुला माहिती आहे ना काका तुझ्या बाबतीत केवढा पॉझिटिव्ह आहे, अगं त्याला किती काळजी वाटते तुझी, आणि आपण असं काहीतरी वागायचं म्हणजे. त्यावर आरू म्हणते ताई प्लीज, हवं तर आपण हांडी फोडून झाली ना की मग बाबाला सगळं सांगून टाकू, ओके मी स्वतः सांगेन, पण तोपर्यंत नको प्लीज प्रॉमिस. त्याबरोबर आर्था म्हणते हो प्रॉमिस, नाही सांगणार आहे काकाला काहीही. त्यावर आरू म्हणते बरं चल मग येस. त्यावर लगेचच आर्था म्हणते अगं हो हो येस कुठे, मला सांग तू तुझा कॉस्ट्यूम काय करणार आहेस? त्याबरोबर आर्था ही असं विचारल्यावर आरू तिच्या कानामध्ये अलगच तिचा कॉस्ट्यूम सांगते. त्यावर आर्था म्हणते ठीक आहे मग या सगळ्यासाठी मी सुद्धा तुला मदत करेन. त्यावर आरू म्हणते येस, पण ताई बाबाला यातलं काही सांगायचं नाही आहे, विसरू नकोस. त्याबरोबर अक्षय आता त्या ठिकाणी आलेला असतो आणि अक्षय आता विचारत असतो काय सांगायचं नाही आहे बाबाला, कशाबद्दल चर्चा चालू आहे तुम्हा दोघींची? त्याबरोबर आता मात्र आरू आणि आर्था दोघेही गप्प बसतात. अक्षय विचारतो, काय सांगायचं नाही आहे बाबाला? त्यावर लगेचच आर्था म्हणते, काका ते. त्यावर आरू म्हणते, ते आमचं सिक्रेट आहे. मग अक्षय हसतो आणि तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इथे आरू ही दहीहंडी फोडण्यासाठी आता थराला चढलेली असते. आता आरू ही दहीहंडी फोडणार असते तर दुसरीकडे अक्षयला कॅन्टीनमध्ये ते दुसरे एक सर असतात, ते सांगतात की अहो देवधर, तुमची मुलगी खरंच किती धाडसी आहे. अहो आज वरती कृष्ण बनून आली आहे ती दहीहंडी फोडायला चढण्यासाठी. हे ऐकून अक्षयला टेन्शन येतं आणि तो आता धावत कॅन्टीनमधून बाहेर निघालेला असतो आरूकडे धावत यायला. तर आता इकडे आरूचा पाय सरकतो आणि ती खाली कोसळत असते. त्यावेळेस ती जोरात ओरडते, आई. त्याबरोबर आता रमाही जोरात ओरडते, आरू. आणि मग आता आर्था मात्र खूपच जास्त घाबरून जाते. अक्षयसुद्धा आता त्या ठिकाणी पोहोचलेला असतो आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. धन्यवाद.